वर्तमान भारतात विद्यार्थी युवा यांना संविधानिक हक्क अधिकारापासून वंचित ठेवण्याचे फार मोठे षडयंत्र सुरू आहे. यासाठी विद्यार्थ्यांनी जागृत झाले पाहिजे, असे प्रतिपादन भारतीय विद्यार्थी मोर्चाचे महाराष्ट्र राज्य प्रचारक अविनाश शेंडे यांनी केले. ते उमरखेड येथे आयोजित भारतीय विद्यार्थी युवा मोर्चाच्या प्रबोधन प्रशिक्षण शिबिरात बोलत होते. महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यात एकाच वेळी या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. अठरा पगड जाती धर्मातील विद्यार्थिनी महापुरुषांची विचारधारा जाणून वर्तमान परिस्थितीत वाटचाल करायला हवी. आज बेरोजगारी, खाजगीकरण सारख्या समस्यामुळे विद्यार्थी निराश होत आहेत. यासाठी भारतीय विद्यार्थी युवा मोर्चात सहभागी व्हावे, असे आवाहन अविनाश शेंडे यांनी केले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून उमरखेडचे नायब तहसीलदार सुभाष पाईकराव हे होते. यावेळी सेवानिवृत्त शिक्षक सुरेश गोरे तथा नुकतेच युपीएससी द्वारे एसीपी म्हणून नियुक्त झालेले उमरखेड तालुक्याचे सुपुत्र अजय इटकरे यांना सन्मानित करण्यात आले. तसेच यावेळी शेकडो युवकांनी भारतीय युवा मोर्चामध्ये प्रवेश केला. Ram Rathod, star Maharashtra news, Umarkhed.